नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी nishtha अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मिक्स हरभऱ्यांची उसळ. म्हणजे मिक्स कडधान्य आपले असतात ना, मूग, मटकी, मसूर, चवळी ह्यांची अशी एक जबरदस्त उसळ आपण बनवणार आहोत. तेही एक वेगळी पद्धत वापरून, ज्यांनी तर्री एकदम परफेक्ट येते बाहेर आणि उसळ खायलासुद्धा मस्त चमचमीत लागते आणि झटपट बनते. तर सगळ्यात आधी इथे मी मिक्स कडधान्य घेतले आहेत. त्यात तुम्ही तुमच्या आवडीचे मिक्स कडधान्यसुद्धा घेऊ शकता. मूग, मटकी, मसूर, चवळी असं सगळं मिक्स करून, सफेद वाटाणे हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्याला मी चांगलं मोड येत ठेवलं होतं. मोड येऊन चांगलं रात्रभर त्याला मोड यायला ठेवलं आणि आता छान मोड आल्यावर ते सगळे कडधान्य आपण कुकरमध्ये ट्रान्सफर केलेत. आता इथे मी एक बटाटा सोलून टाकते. बटाटा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही उसळीत घाला, नाही तर नाही घातलं तरी चालतं. आता बटाटा टाकल्यावर एक ग्लासभर आधी पाणी मी टाकते. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त आपल्याला पाणी नको आहे. आधी तर ग्लासभर पाणी टाकते मी. जर वाटलं तर अजून पुन्हा थोडंसं पाणी आपण ॲड अजून करू शकतो. आता पाणी टाकल्यानंतर आपण त्यात मीठ टाकणार आहोत. तर थोडासा अर्धा चमचा मीठ आहे, म्हणजे आपण उसळीत पुढे पण टाकणार आहोत म्हणून अगदी कमी मीठ टाकायचं आहे. आणि हळद टाकायची आहे एक छोटा चमचा. आणि शिट्ट्या कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपले कडधान्य शिजवून घ्यायचे आहेत, आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर जरा थंड झाली की झाकण खोलून आपले कडधान्य आपण चेक करणार आहोत. छान असे शिजले पाहिजेत, एकदम त्याचं किमा करायचा नाही आहे, म्हणून तीन चार शिट्ट्या पुरेशा आहेत. आणि हा जो आता पाणी उरलेला आहे ना, तो आपण टाकून नाही द्यायचा, तो पाणी घ्यायचा आहे आपण, म्हणजे छान आपल्याला फ्लेवरसुद्धा मस्त येतो त्यात, म्हणून जास्त पाणी टाकायचं नाही. काही मसाले बघणार आहोत आपण.
आता ही.
इथे आहे जिरा पावडर, हळद, धणा पावडर, कश्मीरी लाल मिरची, आपला घरगुती लाल तिखट आहे आणि त्याचबरोबर गरम मसाला आणि मीठ. हे एवढे मसाले आपण साईडला काढून घेणार आहोत. आणि त्यात आता आपण टाकायचं आहे मसाले, तुम्ही अर्थातच कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता ह्यात आपण टाकणार आहोत एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण आणि इथे मी कोथिंबीरसुद्धा ब्लेंड करून त्याचं छान असं मिक्सचर करून घेतलं होतं, पेस्ट करून घेतली होती. मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे आलं लसूण आणि कोथिंबीर. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून ना ह्या सगळ्या मसाल्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आधी एकदाच पाणी नाही टाकायचं आहे, लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि अशी स्मूद अशी पेस्ट करायची आहे, म्हणजे आपल्या मसाल्यांचे ना गुठळ्या बनल्या नाही पाहिजे, तसं स्मूद असं मसाल्यांची आपली पेस्ट तयार करायची आहे. हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी केलं आहे कांदं, खोबरं, आलं, लसूण आणि धणे, अख्खे धणे हे भाजून त्याचं वाटण करून घेतलं आहे. अगदी आपल्या घरात अवेलेबल असतंच, जर नसेल तर एक कांदा, अर्धी वाटी खोबरं आणि आलं लसूण थोडं थोडं घेऊन आपण त्याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपण मग पटकन उसळ करायला घेऊया. सगळ्यात आधी कढईत थोडं जास्त तेल टाकायचं आहे, म्हणजे पाच ते सहा मोठे चमचे तेल टाकायचं आहे. आपल्याला उसळ करायची आणि उसळीला तर्री आली पाहिजे, त्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं. आता तेल छान गरम झालं ना की आपण त्यात टाकणार आहोत एक तेजपत्ता. चांगलं गरम होऊ द्यायचं आहे तेल, अजिबात घाई नाही करायची आहे. तेल छान गरम झालं की एक तेजपत्ता टाकायचा आहे. तडतडलं थोडंफार की त्यात आपल्याला टाकायचं आहे एक बारीक टोमॅटो, म्हणजे अगदीच छोटा टोमॅटो टाकायचा आहे, जास्त नको आहे आपल्याला. छोटासा टोमॅटो थोडंसं परतायचं आहे तेलात, म्हणजे छान थोडासा मऊ होईल ना एवढं आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं टो टोमॅटो जो आहे ना तेलात छान भाजून घ्यायचा आहे, आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं छान परतलं गेलं की आपला मसाला जो आपण पेस्ट करून ठेवली होती मसाल्याची, ती पेस्ट टाकायची आहे. गॅस आपली फास्ट ठेवायची आहे आणि पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आधी सगळी पेस्ट टाकायची आहे, पाणी आपण आधी टाकणार नाही आहोत. फक्त पेस्ट टाकून तेलातच मसाले जे आहेत ना आपले छान परतून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपण पाणी टाकणार आहोत. शक्यतो गरम पाणी टाकलात तरीही चालेल, तरी खूप छान येईल गरम पाणी टाकल्याने. पण अशी ही जर प्रोसेस तुम्ही केलात ना, तेलातच मसाले फ्राय केले ना, अतिशय सुंदर कलर येतो उसळीला. उसळीला म्हणा किंवा कोणतीही भाजी करताना तुम्ही जर तेलात मसाले परतलात ना आणि थोडंसं गरम पाणी टाकलात म्हणजे मसाले करपणारसुद्धा नाही आपले आणि तरी अप्रतिम येते कोणत्याही भाजीला. म्हणून आता थोडा वेळ दोन मिनटं तेलात मसाले आपले परतले ना की मग आपल्या भांड्याला थोडंसं म मसाला लागलेला असतो, त्यात थोडं अर्धा कप पाणी टाकून मी तो पाणीसुद्धा त्या मसाल्यांच्या ग्रेव्हीत टाकते, म्हणजे तरी खूप छान येते आणि आपले मसाले करपतसुद्धा नाही. आता पाणी टाकल्यानंतर मसाले छान कडू द्यायचे आहेत, म्हणजे दोन तीन मिनटं जी आहे ना चांगली उकड येऊ द्यायची आहे, झाकण न ठेवताच. अजिबात त्याला झाकण ठेवायची गरज नाही, असंच थोडंसं कड काढायचं आहे, म्हणजे मसाले आपले छान उकडले जातील, शिजले जातील आणि फ्लेवर त्यांचा खूप सुंदर येतो आणि तरीसुद्धा छानच बाहेर पडते. आता थोडं दोन ते तीन मिनटं बघू शकता, आत्ताच तेल जो आहे बाहेर पडायची सुरुवात झालेली आहे. त्यात आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकूया.
कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये पाणी शक्यतो कमीत कमी यूज करा. तुम्ही जेव्हा वाटता मिक्सरला तेव्हा कमीत कमी पाणी टाकून जर तुम्ही वाटण तयार केलं ना की ते वाटण जरी तुम्ही डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलं तरी आठवडाभर तो टिकून राहतो. जास्त पाण्याचा वापर केला की तो लगेच खराब व्हायला सुद्धा सुरुवात होते. म्हणून कमीत कमी पाण्यात एकदम स्मूद असं वाटण काढून घ्या. आता जे वाटण आपण टाकलेलं आहे ना ते छान मसाल्यात आधी परतून घ्यायचं आहे. अजिबात पाणी आता टाकायचं नाही आहे. थोडं एक परत एक दोन ते तीन मिनटं वाटणाला छान उकड आली पाहिजे. असं आपण आधी झाकण न ठेवताच थोडा वेळ तरी उकड येऊन ठेव उकड यायला ठेवणार आहोत. स्लो गॅसवरच दोन ते तीन मिनटं छान असं झाकण न ठेवताच थोडं कड काढायचं आहे आणि त्याच्यानंतर मग झाकण ठेवूनसुद्धा आपण त्याला छान कडवणार आहोत. म्हणजे कसं तरी खूप छान अशी बाहेर पडते आणि मसाला परतायलासुद्धा मदत होते. आता पहिलं तर आता आपण असंच छान मिक्स केलेलं आहे, मसाल्यातच आपलं वाटण थोडं भाजून गेलेलं आहे. आता वाटीतलं थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धी वाटी पाणी, म्हणजे त्या वाटीला लागलेलं थोडं वाटण होतं ते सुद्धा जाईल. आणि आता कड चांगला येईल, कडकडवून छान उकडायला मदत होते वाटणाला. आता काय करायचं आहे ना, बघू शकता छान आत्ताच तरी खूपच सुंदर आलेली आहे. आता थोडा वेळ फक्त स्लो गॅस करून ना झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं फक्त कड काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी तरी बाहेर येईल आणि आपलं मसालासुद्धा छानपैकी तयार होईल. बघू शकता मस्त असा तेल बाहेर पडलेला आहे, म्हणजेच आपला मसाला अतिशय सुंदरपणे तयार झालेला आहे. वाटणाचा मसाला अगदी छान असा ब्लेंड झालेला आहे. आता ह्यात आपण उकडवलेले कडधान्य टाकणार आहोत. मिक्स कडधान्य त्या पाण्यासकटच आपण टाकायचे आहे, म्हणजे अजून जास्त एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज आपल्याला लागत नाही. शक्यतो एवढ्याच पाण्यात आपली उसळ बनून तयार होते. पण जर तुम्हाला अजून पातळ आवडत असेल, उसळ जी आहे पातळ जरा आवडत असेल खायला, तर अर्थातच तुम्ही पाणी अजून टाकू शकता. पण ह्याच पाण्यात सुद्धा उसळ छान अशी मस्त उकडली जाते. आपले कडधान्य आधीपासून शिजलेले आहेत, पूर्ण शिजवूनच घेतलेले आहेत. बटाटी पण आपली छान उकडलेली आहेत. फक्त ह्याच्यात ब्लेंड होण्यासाठी मस्तपैकी एक वाफ काढायची आहे. थोडी कोथिंबीर टाकून स्लो गॅसवर पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून आपण त्याला शिजवून घेणार आहोत पुन्हा, म्हणजे एक वाफ काढायची, शिजवायचं तर नाहीच आहे. फक्त छान असं सगळं एकजीव झालं पाहिजे. आता दहा पंधरा मिनटानंतर छान आपल्या उसळीला जे आहे ना कड आलेला आहे, मस्त तरीसुद्धा बाहेर आलेली आहे. आणि थोडंसं घट्टसरच मी उसळ ठेवलेली आहे, म्हणजे ती चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाता येईल. पण ह्याच टायमाला जर तुम्हाला पावाबरोबर खायची असेल फरसाण वगैरे टाकून तर थोडा अजून ग्लासभर पाणी टाकून तुम्ही उसळ पातळसुद्धा करू शकता. आणि मीठ मसाल्यांचं प्रमाण थोडंफार वाढवून छान अशी मस्त फटाफट उसळ तयार करू शकता. बघू शकता एकदम मस्त छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि उसळ आपली झटपट बनून तयार आहे. फक्त आपल्याला मसाल्यांची पेस्ट तयार करायची आहे आणि आलं लसूण चं वाटण, कांदं खोबरं आलं लसूण ह्याचं वाटण आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. अगोदरपासून कमी पाण्यात जर वाटून ठेवलात तुम्ही तर अगदी आठवडाभर ते वाटण पुरतं. आणि अशी झटपट कोणतीही भाजी करायची असेल ना की फटाफट कामाला येतो. तर आता उक छान आपली उसळ जी आहे ना मस्त कडलेली आहे. गॅस बंद करायची आहे आणि छान सर्व करायची आहे गरमागरम भातासोबत, चपाती, भाकरी किंवा अगदी पावासोबत तुम्ही खाऊ शकता. फरसाण टाकून लाजवाब आपली उसळ बनून तयार होते. तरीसुद्धा एकदम मस्तपैकी बाहेर येते. ह्या जर प्रोसेसनी तुम्ही केलात ना तर अगदी झटपट तुमची उसळ बनते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. फटाफट आपली उसळ बनून तयार होते आणि एकदम चविष्ट अशी उसळ बनते. आणि हा जो मसाल्यांचा प्रमाण आहे ना अगदी मुलं आरामात खातील असा आहे. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर आलं लसूणच्या पेस्टमध्ये तुम्ही मिरचीसुद्धा घेऊ शकता, म्हणजे छान झणझणीत अशी तुमची उसळ बनून तयार होईल. तर आता ही आपली छान अशी मस्त दाटसर उसळ तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळून भाताबरोबर, कांद्यासोबत, चपातीसोबत, अगदी कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त झटपट रेसिपी आपली तयार आहे. कशी वाटली ही व्हिडिओ मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच फटाफट आणि छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अजून एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.